शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र भूमीच्या आयुष्याची लागलेली बर्बादी पाहता माधवराव खूप मोठा निर्णय घेतलात, कारण त्यांना समजलेलं असतं की या सगळ्यामागे निलांबरीचा हात आहे. कारण निलांबरीने ओपन चॅलेंज देत आता हे लग्न तुम्ही कसं थांबवताय हेच मी पाहते, कारण हे लग्न जर तुम्हाला थांबवायचं असेल तर तुम्हाला भूमीला सत्य सांगायला लागेल आणि भूमीला सत्य सांगितल्यावरती मग मात्र आता भूमी कशी रिॲक्ट होईल, भूमीला कसं हे होईल आणि भूमी कशी काय आजारी पडेल आणि पुन्हा एकदा कोमामध्ये जाईल हे मी बघते, असं म्हटल्यावरती माधवराव गप्प बसतात. कारण आता निलांबरीच्या नादी लागून काहीच उपयोग नाही, जे काही करायचं ते आता मला आकाशरावांच्या मदतीने करायला पाहिजे. आकाशरावांना विश्वासात घेत मला जे काही करायचं ते करायला हवे, असा विचार करत माधवराव आता खूप मोठा निर्णय घेतात. तोपर्यंत इकडे आता भानुशालींनी सांगितल्याप्रमाणे भूमी आकाशला सांगते की आजपासून मी या नोकरीवरती येणार नाही, तसंही आजीने माझा गेल्या महिन्याचा पगार दिलेला आहे आणि या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की आत्ता मी या नोकरीवरती पुन्हा येऊ शकेन. यावरती मग मात्र इकडे तिला आकाश म्हणतो, भूमी इतक्या सहजपणे त्याने सांगितलं आणि तू नोकरी सोडणार? भूमी सांगते त्यांचा माझ्यावरती आता अधिकार आहे. आकाश म्हणतो आणि माझा? यावरती भूमी सांगते कसं आहे ना आकाश, तुझा अधिकार माझ्यावरती कोणत्या नात्याने आहे, तू कोणत्या नात्याने माझ्यावरती अधिकार गाजवतोयस हे मला काहीच कळत नाहीये. यावरती आकाश म्हणतो हे बघ भूमी, कोणत्या नात्याने अधिकार हे मला सुद्धा माहीत नाहीये, पण जर आपल्यामध्ये मैत्री असेल ना तर या मैत्रीचा तुला शपथ आहे, तू एक दिवस लग्नाच्या आधी फक्त माझ्यासाठी काढशील. भूमी सांगते या मैत्रीच्या शपथीखातर मी तुला अख्खा माझा एक दिवस देईन, पण आकाश हा एक दिवस झाल्यानंतर तू कधीही मला भेटणार नाहीस किंवा तू वेदांगीला सुद्धा माझ्याबद्दल एक शब्द सुद्धा बोलणार नाहीस. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो ठीक आहे भूमी, पण हा दिवस फक्त आणि फक्त माझा असेल. आता आकाशने भूमीकडून एक दिवस मागून घेतलेला असतो. या दिवसामध्ये आकाश आता भूमीला फक्त आणि फक्त जुन्या आठवणी दाखवत तिला स्मृती परत येत फायनली आता शेवटचा निर्णय डॉक्टरांच्या मदतीने घेणार असतो, कारण वेळ आलेली असते भानुशालींवरती आता मात करायची. कारण जर भानुशालींनी आज मात केली तर भूमी कायमची भानुशालींची होऊन जाईल आणि मला काहीही करता येणार नाही, असा विचार करत आकाशने मागितलेला एक दिवस भूमीने दिलेला असतो. कारण हा दिवसामध्ये भूमीला सुद्धा आपल्या आयुष्यातले खूप महत्त्वाचे क्षण जगून घ्यायचे असतात अगदी आयुष्यभरासाठी. मग भूमी आणि आकाशचे भेटण्याचा दिवस ठरतो. तोचपर्यंत प्रशांत आणि इकडे माधवराव आणि आकाश या तिघ जण बसतात आणि आता काय करायचं या सगळ्यावरती यावरती आकाश म्हणतो मी एक दिवस माझ्या आयुष्यामध्ये भूमीसाठी मागून घेतलेला आहे. भूमीला सांगितलं की या एक दिवसामध्ये तू माझ्यासोबत राहायचं. प्रशांत म्हणतो, जीजू या एक दिवसामध्ये आपण ना असं काहीतरी करूया की भूमिताईला सगळ्या मागच्या गोष्टी आठवतील, तिच्या डोक्याला ताण न देता. पण त्याआधी मला वाटते तुम्ही ना तुमच्या डॉक्टरांशी बोलून घ्या. डॉक्टरांशी बोलून घेतलं तर मला कळेल, तुम्हाला कळेल की भूमिताईला कितपत गोष्टी सहन होतील. आकाश म्हणतो, हे तर मी करणारच आहे. आणि मग आकाश त्यांच्या डॉक्टरांची भेट घेतो. आकाश डॉक्टरांची भेट घेतो आणि त्यांना सगळी परिस्थिती सांगतो. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, मला असं वाटतंय की तुमचं आणि भूमीचं जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ना ते तुम्ही कोर्टामध्ये दाखवून हा लग्न थांबवू शकता. आकाश म्हणतो, हे मी दाखवू शकतो, हे मी करू शकतो, हे लग्न कसंही थांबवू शकतो, पण या सगळ्यामध्ये मला भूमीला हर्ट नाही करायचं आहे. काहीही झालं तरी भूमीला कोणत्याही प्रकारे हर्ट झालेलं मला चालणार नाही. यावरती उपाय काय आहे तुम्ही सांगू शकाल का? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच त्यांना डॉक्टर सांगतात, हे बघा, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये तुम्ही एक दिवसामध्ये भूमी मॅडमना सुरुवातीला काही गोष्टी दाखवा आणि त्यानंतर त्यांची ब्रेनची अवस्था किंवा त्या कसं रिॲक्ट होत आहेत हे सगळं तुम्ही लक्षात घ्या. हे हळूहळू लक्षात आल्यावरती मग तुम्हाला समजेल की आयत्या वेळेला तुम्ही भूमी मॅडमना तुमच्या लग्नाचा अल्बम दाखवू शकता आणि अचानकपणे तो अल्बम दाखवल्यावरती काय त्यांची रिॲक्शन होते. ॲक्च्युली तुम्ही असा विचार करा की तुम्ही लग्नाचा अल्बम डायरेक्ट तुमचं लग्न नाही तर भूमी मॅडमना नवरीच्या वेशामध्ये पहिले दाखवा, त्यांना काय आठवतंय का हे बघा. यावरती आकाश म्हणतो, डॉक्टर त्यावेळेला तुम्ही माझ्यासोबत थांबाल का, प्लीज माझ्यासाठी एक दिवस काढाल का? डॉक्टर म्हणतात हो, कारण मी भूमी मॅडमचा खूप रिस्पेक्ट करतो. तुम्हाला खरं सांगू का तर तुम्हाला बरं होण्यामध्ये भूमी मॅडमने जितके एफर्ट्स केलेत ना तितके एफर्ट्स कुणीही बायकोने आत्तापर्यंत कुणाहीसाठी केले नसतील इतके एफर्ट्स केलेले आहेत आणि त्यासाठी मी भूमी मॅडमचा खूप रिस्पेक्ट करतो आणि भूमी मॅडमसाठी तरी नक्कीच नक्कीच मी एक दिवस काढू शकतो. असं म्हटल्यावर ते मग मात्र डॉक्टर तो दिवस कोणता हे आकाशला विचारतात आणि या सगळ्यामध्ये आकाश डॉक्टरांना तो दिवस सुद्धा सांगतो. आकाशने सांगितलेल्या दिवशी आता डॉक्टर आपला स्वतःचा वेळ वाचवून ठेवतात, ते पण भूमीसाठी. इकडे आता भूमीला आकाश सांगतो की आत्ता सगळ्यात पहिले आपण ना त्या मंदिरात जायचं आहे, ज्या मंदिरामध्ये ना मला सगळ्यात पहिलं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच मंदिरात तिला घेऊन जातो ज्या मंदिरामध्ये आकाश आणि भूमी यांची पहिली भेट घडलेली असते. ही पहिली भेट एका मांजरीला वाचवण्यासाठी झालेली असते. त्यावेळेला आकाश म्हणतो, तुला माहिती आहे का भूमी, मी या इकडे आलो होतो ना तुला म्हणजे खरं तर माझ्या आता आयुष्यातली खूप मोठी मी गोष्ट सांगणार आहे.
काही म्हणजे आत्ता हे जो अपघात झाला ना बोटीवरचा, त्याच्या आधीचा मी कसा होतो हे मी तुला सांगणार आहे. त्याच्या आधी पूर्णपणे माझं एक मानसिकता एका 10 वर्षाच्या मुला इतकी होती आणि त्यावेळचे काही फोटो, त्यावेळी घडलेले काही किस्से हे मी तुला सांगणार आहे. लोकांनी माझी कशी अवहेलना केली, लोकांनी मला किती किती घालून पाडून बोलले, हे सगळं तुला ऐकायला पाहिजे. आता मात्र भूमीच्या लक्षात येतं काहीतरी गोष्टी आपल्याला समजतायत का, काहीतरी गोष्टी आपल्याला आठवत आहेत का? आकाश म्हणतो काय झालं भूमी? भूमी सांगते आकाश तू जे बोलतोस ना त्यातलं काही काही मला असं वाटतं की मी असं कुठेतरी अनुभवलेलं आहे. आकाश म्हणतो भूमी अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुला अजूनही जाणून घ्यायच्या आहेत. आणि भूमी एकदम पॉझिटिव्हली रिॲक्ट करते, ही गोष्ट आकाशसाठी खूप पॉझिटिव्ह असते, कारण हे सगळं बोलताना भूमीला कोणत्याही प्रकारे त्रास होत नसतो, भूमीला कोणत्याही प्रकारचा आता मात्र काही शीण येत नसतो किंवा तिला आठवण्यासाठी मेंदूला स्ट्रेस द्यावा लागत नाही. आणि त्यामुळे आता मात्र इकडे आकाशचा धीर चेपतो आणि सगळ्यामध्ये भूमी व्यवस्थित रिॲक्ट करू शकते हे आकाशला समजतं. हे समजल्यावरती आकाश तिला पुढची कथा सांगायला लागतो. आकाश म्हणतो भूमी आत्ता जी मी तुला दाखवणार आहे ना त्या गोष्टी तू नीट बघ, तुझे काही फोटो आहेत असं म्हणत तो भूमीला फोटो देतो. फोटो पाहिल्यावरती भूमीला जरासा धक्का बसतो. भूमी म्हणते आकाश काय आहे हे सगळं, म्हणजे हे तर मी कधी नवरी बनले होते, मी कधी हे सगळं केलं होतं, मला खरंच काही आकाश कळतच नाहीये, हे सगळं काय आहे. भूमी थोडीशी गडबडते आणि त्यावरती आकाश म्हणतो भूमी पॅनिक होऊ नकोस, मी तुला सगळं सांगतो, हे फोटोमध्ये तूच आहेस. यावरती भूमी म्हणते हे फोटो एडिट केलेत का? आकाश म्हणतो नाही, फोटो कोणत्याही प्रकारे एडिट किंवा मॉर्फ केलेले नाही आहेत, हे ओरिजिनल फोटो आहेत. यावरती भूमी म्हणते आकाश तू काय बोलतोयस, मला खरंच काही कळत नाहीये, हे जर का फोटो एडिट केलेले नाही आहेत तर हे फोटो आहेत तरी कसले, हे फोटो माझे आहेत, पण मी कधी या वेशामध्ये होते? यावरती आकाश म्हणतो कधी कधी कसं असतं ना भूमी, काही गोष्टी आपल्याला आठवत नसतात, मी तुला तेच सांगतोय. मी ज्या वेळेला हा बोटीचा अपघात झाला ना त्या आधीची गोष्ट तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्या आधीच्या गोष्टीमध्ये मला खरंच खूप वर्षापूर्वीच्या गोष्टी आठवत नव्हत्या, पण माझ्या आयुष्यामध्ये ना एक मुलगी आली आणि त्या मुलीने पूर्णपणे माझं आयुष्य बदलून टाकलं आणि ती मुलगी ही, असं म्हणत एक एक करत आता आकाश आपल्या लग्नाचे फोटो समोर आणतो. लग्नाचे फोटो समोर आणल्यावर ती भूमी म्हणते काय आहे हे आकाश? आकाश म्हणतो भूमी तुझं आणि माझं लग्न झालं होतं, काही वर्षापूर्वी माझा अपघात झाला होता, मला खरंच काही आठवत नव्हतं, पण या सगळ्यामध्ये तू माझ्या आयुष्यात आलीस, तू मला बरं केलंस असं म्हणत तो एक एक पान पलटत दाखवतो. पण आता त्यावेळेला माझी जी अवस्था होती ना तीच अवस्था तुझी होती, आज तुझी तीच अवस्था आहे आणि तुझ्या अवस्थेला जबाबदार मी आहे, कारण त्या बोटीवरती माझ्यासोबत तू होतीस. असं म्हणत पेपरची कात्रणं दाखवत सगळं सगळं भूमीच्या समोर येतं. भूमीला आठवत काहीच नसतं, पण समोर पुरावे बघितल्यावरती भूमी म्हणते, मग वेदांगी? यावरती आकाश म्हणतो, तू तुझं प्रेम माझ्यावरील व्यक्त करावं यासाठी वेदांगीचं नाटक होतं. आता भूमीला काहीही आठवत नसलं तरी तिचा आनंद पराकोटीला पोहोचलेला असतो. भूमी आकाशला गच्च मिठी मारते आणि शेवटच्या क्षणी आकाशने भूमीला भूतकाळ सांगितलेला असतो. आता मात्र भूमी I love you म्हणून आकाशला मिठी तर मारते, पण इकडे भानुशालींना ऐन लग्नात डिच्छू मिळाल्यामुळे आता रागिणीविरुद्ध सगळे पुरावे ते आता पोलीस स्टेशनला सादर करत रागिणीला जेल होते. यामध्ये भानुशाली आणि रागिणी यांनी दोघांनी मिळून आता एकमेकाच्या पायावरती धोंडा घालत आता मात्र आपलंच काम तमाम केलेलं असतं. तर आकाश आणि भूमी जरी भूमीला काही आठवत नसले तरी एकत्र आलेले असतात. मालिकेमधला हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.